घरकुल धारकांसाठी एक महत्त्वाची खुशखबर आहे. खुशखबर अशी आहे की या लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून EXTRA 50 हजार रुपये अनुदान मिळणार आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. तो शासन निर्णय आपल्याला सविस्तर समजून घ्यायचा आहे की प्रधानमंत्री आवास योजना जी ग्रामीण भागामध्ये राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून या घरकुलांसाठी तर मदत मिळतेच, मात्र राज्य सरकारकडून सुद्धा काही लाभार्थ्यांना ही मदत मिळत असते आणि तीच मदत मंजूर झाल्याचा शासन निर्णय आलेला आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत पन्नास हजार रुपये मदत ही एक्स्ट्राची मंजूर झालेली आहे आणि तो सविस्तर शासन निर्णय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचा आहे. त्यामुळं तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना ही माहिती शेअर करा.
तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राज्य हिश्श्याचे प्रति लाभार्थी पन्नास हजार इतके अतिरिक्त अनुदान उपलब्ध करून देण्यासाठी रुपये साठ कोटी फक्त इतका निधी राज्य व्यवस्थापन कक्ष गृहनिर्माण सी बी डी बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी वितरित करण्यासाठी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष गृहनिर्माण ग्रामीण सिडको भवन सी बी डी बेलापूर नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी आणि उपसंचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सी बी डी बेलापूर नवी मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात.